प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याशी. प्रमोद, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की ज्या खासदारांचं निलंबन झालंय अशा खासदारांची प्रतिक्रिया सुद्धा आपण ऐकलेली आहे. आता 2 नंतर लोकसभेचं कामकाज हे पुन्हा सुरू होणार आहे, तर पुन्हा एकदा हा संसदेच्या सुरक्षा भंगाचा मुद्दा हा पुन्हा एकदा चर्चेला येऊ शकतो का?
श्वेता, बरोबर आहे. अगदी काही खासदार जे आहेत ते विरोधी पक्षाचे आता लोकसभेमध्ये शिल्लक राहिल्याचं आपल्याला बघायला मिळते. कारण आज 49 कालचा मोठा आकडा, हे सगळ्या खासदारांची जर विरोधी पक्षातील संख्या बघितली तर अनेक खासदारांची संख्या जी आहे ती त्यानिमित्तानं कमी झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. म्हणून आता 2 वाजता जेव्हा लोकसभेचं कामकाज सुरू होईल त्यावेळी पुन्हा एकदा विरोधी पक्ष हेच भूमिका घेऊन सभागृहामध्ये आल्याचं बघायला मिळेल आपल्याला की गृहमंत्री अमित शहा यांनी निवेदन करावं म्हणून आता देखील पुढे 2 वाजता जेव्हा कामकाज सुरू होईल त्यावेळेस विरोधी पक्षांचा गोंधळ असल्याचं आपल्याला बघायला मिळेल. मग विरोधी पक्षांच्या खासदारांची संख्या जी आहे ती लोकसभेमध्ये कमी असेल, त्यामुळं 2 वाजता नेमकं खासदारांचे गोंधळ कशा पद्धती होतो आणि पुन्हा नेमकं सरकार त्यांच्यावरती काय कारवाई करत किंवा लोकसभा सचिवालय, लोकसभा अध्यक्ष काय कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. महाराष्ट्रातून जर बघायला गेलं श्वेता तर अमोल कोल्हे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत, त्याच्यानंतर सुप्रिया सुळे असतील किंवा मोहम्मद फैजल जे लक्षद्वीपचे खासदार आहेत, या सगळ्यांचं निलंबन झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार जे आहेत ते आज संसदेमध्ये कमी उपस्थित असल्याचं बघायला मिळालं, कारण उद्धव ठाकरे जे आहेत ते इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी राजधानी नवी दिल्लीमध्ये आलेले आहेत, त्यामुळं त्या खासदारांचं नाव जे आहे ते या लिस्टमध्ये नसल्याचं आपल्याला बघायला मिळतं. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 3 खासदारांचे नावं जे आहेत ती या सगळ्यामध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळते. सिर्फ फक्त श्रीनिवास पाटील जे आहेत त्यांचं नाव या लिस्टमध्ये नाही आहे, कारण श्रीनिवास पाटील जी माहिती मला मिळते त्या माहितीनुसार श्रीनिवास पाटील राजधानी दिल्लीमध्ये नाही आहेत, ते आजारी आहेत, त्यांची तब्येत बरी नाही आहे म्हणून ते महाराष्ट्रात आहेत, म्हणून ते आजच्या संसदेच्या कामकाजात सहभागी नव्हते. पण जे खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होते त्या तीनही खासदारांचं निलंबन झाल्याची माहिती जी आहे ती आपल्याला मिळते श्वेता. त्यामुळे बघावं लागणार आहे की 2 वाजता कामकाज सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षाची पुढे नेमकं रणनीती काय असेल, कारण सकाळी ज्यावेळेस संसद सुरू होण्यापूर्वी विरोधी पक्षांची बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये त्यांनी हाच प्रामुख्याने मुद्दा धरला होता लावून की आपण गृहमंत्र्यांच्या निवेदनावरती ठाम राहायचं, आणि तीच प्रोसेस जी आहे ती लोकसभेमध्ये विरोधी पक्षांनी केल्याचं बघायला मिळालं आणि त्यानंतर जवळपास 49 खासदारांचं निलंबन आज लोकसभेमध्ये झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. श्वेता.
ज्या पद्धतीने आपण लोकसभेच्या 49 खासदारांचं निलंबन झालेलं आहे ही थेट दृश्य लोकसभेतनं पाहतोय. लोकसभेच्या पायरीवरनं ही सगळे निलंबन ज्यांचं झालेलं आहे ते सगळे विरोधक आता एकवटलेले आहेत आणि सरकारच्या विरोधात घोषणाबाजी सुद्धा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खासदार शशी थरूर ज्यांचं निलंबन झालेलं आहे त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण ऐकूया.
पार्लियामेंट होना चाहते हैं तो ये पार्लियामेंट्री लोकतंत्र नहीं है।
So you also have been suspended today, sir.
तो मेरे ख्याल
How many MPs have been suspended today from Lok Sabha, sir?
That's right. So they've suspended another 42 people today. It's clear they want an opposition mukt Lok Sabha, and presumably they'll do something similar in the Rajya Sabha. I think at this point we have to really start, unfortunately, writing the obituaries for parliamentary democracy in India.
The basic principle of parliamentary accountability has been violated by the Home Minister not coming to the House to A, talk about what he's been telling the media outside, and secondly, to initiate a discussion, which would have been the right thing to do.
तर लोकसभेतनं आपण ही थेट दृश्य पाहतोय. संसदेच्या बाहेर विरोधकांचं हे आंदोलन सुरू आहे. सरकार विरोधात घोषणाबाजी केली जाते. संसदेच्या सुरक्षा भंग प्रकरणी सरकार पळ कुठेतरी काढतंय का अशा पद्धतीनं विरोधकांनी सरकारवर टीकास्त्र सोडलेले. अगदी थोड्याच वेळापूर्वी शरद पवार यांनी सुद्धा साम टीव्हीला प्रतिक्रिया दिली होती. त्यावेळी सुद्धा आज जी इंडिया आघाडीची बैठक होणार आहे या बैठकीमध्ये सुद्धा या निलंबनाचा मुद्दा चर्चेला येईल असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. याशिवाय आतापर्यंतच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये अशा पद्धतीनं इतक्या मोठ्या पद्धतीनं निलंबनाची कारवाई सुद्धा झालेली नाहीये असं सुद्धा त्यांनी साम टीव्हीला प्रतिक्रिया देताना माहिती दिलेली आहे. शरद पवार यांनी साम टीव्हीशी बोलताना नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ऐकूयात. आपण पुन्हा एकदा शरद पवार यांच्याकडे जाणार आहोत.
पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात खासदारांचं निलंबन केल्याची.
पवार साहेब, आपलं स्वागत आहे. काय नेमकी आपली प्रतिक्रिया आहे?